इथं चालू आहे गावातला गावठी खेळ, ज्याचं नाव आहे आमच्या इकडे म्हणजे पकान्या, कोणी म्हणतात गारगोट्या, आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. तर हे आता पावसाचे दिवस आहे, तर गावातले हे सगळे युवक शेतकरी हे गारगोट्या खेळून राहिले. मनोरंजनाचा त्यांचा वेळ आहे हा. ओय, तुम्ही सगळे लाईव्ह आहे रे बा. खालून कोणी पाहत नाही. आता तर सांगितलं म्हणून माहीत झालं सगळ्याला. रुपेश, हा रुपेश, कडक उडव रुपेश, आता तू लाईव्ह आहे. एवढं दुरून.
ऐक रे, त्याची सल्ले होती ती याची नाही होत.
तेजस. सीन दिस. वा रे वा रे, हुकवली राजा. लोक पाहू राहिले ना तिकडून. उडव रे कडक. काय येऊगू सरक, येऊगू जरासा. योग्या थोडा साईड देणं, गोलदाल दिसून ढोपरताना नाही दिसत. पाहिजो दिसला तर मग मला तुम्हाला अँगल चेंज करतो, अँगल. कोण वय कुराल तुम्हाला?
इथं कोण कोण आहे इथं?
येले पाय ना, बसता येत नाही. खरंच सांग बरं, हे शरीर हे काय, बसता येत नाही दोन पायावर. बस झालं, लय सुधी खेळून राहिले तुम्ही, लोक पाहून नाही राहिले म्हणून.